नमस्कार मित्रांनो, आपल्याला जायचं बैलगाडी शर्यत बघाय कुमट्याला. मग काय घरातल्या चार शेवा खाल्ल्या, बाहेर येऊन चहा पिलो. चहा बी प्यायल्यावर मळ्यात जायचं होतं जरा मळ्यातलं सगळं आवरून मग आपल्याला मैदान जायचं होतं. मळ्यातल्या धाराबिरा आवरायच्या होत्या. तेवढ्यात एकदा मळ्यात आलो. मळ्यात आलो तर आपला गुलब्या आणि पलीकडे शिल्या. गुलब्याला उपळावजे मैदान जरा लागल्यामुळे गुलब्याला काय मैदान नेलं नव्हतं. शिल्याला तेवढाच मैदान धरलं होतं. शिल्याला एकदा डमडमात भरून घेतला. डमडमात भरल्यावर गुलब्यासारखं टाकामागा बघायला आईला म्हणला शिल्याला घेऊन चालले तर मला का नेना. त्याला जरा लागले मित्रांनो, त्यामुळे त्याला विश्रांती. दूध बीध पाजून घेतलं आणि मी बी आलो गावात. माझं आवरलं तर तेवढ्यात मित्र आला की आपला ही जोडीदार आहे विशाल सोलनकर. भाऊ आले सुट्टीवर, भाऊ मेजर आहे. मी सुट्टीवर आले काय आपल्या सोबत. पट्ट्यावर आलो तर आपला बैल पट्ट्यावर आलता. शिले आणि पैरू होतं सिद्धेवाडीचं आणि ह्यो आपल्या एकल्याला बैल कुठला मित्रांनो ओळखा पाहू, कमेंटमध्ये सांगा. तेवढ्यात काय ही गाठ पडली की जोडीदार भैया पाटील हो. नाद एकच बैलगाडा शर्यत. मैदानाला जरा वेळ होता त्यामुळे चिरमुर घेतलो. चिरमुर खात बसलो माळावर. चिरमुर खाल्लं तेवढे सुटले की आदतच्या गाड्या. एक पाहिजे तर वेग पाहिजे. आदतच्या गाडीची लय गती मित्रांनो. गेल्या गेल्या म्हणून तर आल्या की माघारी. एकाला आला चिचणी दादू, दोनला सतीश आप्पा बिंद्री आणि तीनला आला गोटी यमगर. ह्या तीन गाड्या सुट्ट्याच होत्या. तेवढ्यात काय घोडागाड्या सुटल्या मध्येच. अरा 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 अरा, घोडागाडीची गती. मध्ये कोण गेले की सुट्टी नाही. मध्ये कशाला कोण जाते, कोण जाते, दगडं लागली उडून लागायला. तेवढ्यात गेल्यानंतर गाड्या महागारी बी फिरल्या. तेवढ्यात काय बगट गेलता फिरायला आला एक महागारी. एकाला सतीश आप्पा, दोनला अनिलदा बंडगर आणि तीनला अक्षय सावळज. आपली गाडी 4-5ला पळायली ती. 4 झाली आपली पट्ट्यावर जाऊन. तेवढ्यात काय जनरल गट सुटला की जनरल गटाला बी 14-15 गाड्या होत्या. बघाटा व्हिडिओ जरा मित्रांनो व्हायचं झालं नाही, कारण मी बैलावर पळालो त्यामुळे व्हिडिओ काही करू शकलो नाही. तेवढ्या जनरलच्या गाड्या आल्या महागारी.
एकला संभा पाटील, दोनला बंडामामा होनमुशे अशा गाडी नंबर झाले. तेवढ्यात गाठ पडला अनिलदा पुणेकर.